शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये एक डब्ल्यू डी सक्रिय झालेला आहे. त्याच वेळेस नवीन डब्ल्यू डी देखील उत्तर भारताच्या दिशेने सक्रिय होतोय आणि त्यामुळे एकूणच परिस्थिती बदलते आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, दक्षिण भारतात कमी दाब आणि उत्तर भारतात डब्ल्यू डी असेल तरच महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण तयार होतं. मात्र कधीकधी अँटी सर्क्युलेशनच्या वाऱ्यांच्या गतीमुळे जर दोन्ही समुद्रांपैकी एखाद्या समुद्रातून बाष्पयुक्त वारे राज्यावर आले तरी देखील तुरळक पावसाची शक्यता निर्माण होत असते. या पार्श्वभूमीवर सध्या मध्य प्रदेशवर असं अँटी सर्क्युलेशनचा प्रभाव तयार झालेला असून या ठिकाणी पावसाळी वातावरण तयार होत आहे. सकाळी दिलेल्या अंदाजामध्ये कसा बदल होतो हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. गुजरातचा पूर्व भाग, त्यानंतर पूर्व राजस्थान, पश्चिमी आणि पूर्व मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या ठिकाणी डब्ल्यू डीचा तीव्र प्रभाव तयार झालेला होता. त्यानंतर उत्तर भारत मध्ये जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश याही भागात वातावरण बदललेलं होतं. त्याच वेळेस अनेक राज्यांमध्ये धुक्याचा देखील प्रभाव निर्माण झालेला होता. उद्या काय होऊ शकतं तर उद्या पूर्व राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश या ठिकाणी डब्ल्यू डीमुळे मैदानी भागात गारपीट तर अतिउत्तरेकडील भागात बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आपण बघतो की थोडं मध्य भारताच्या, खास करून मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या दरम्यान उद्या पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. उत्तर भारतातही डब्ल्यू डी आहे. हलका कमी दाब केरळमध्ये असण्याची शक्यता आहे. आपण बघतो की हे वातावरण जवळपास चार तारखेलाही असणार आहे. पाच तारखेला थोडंफार वातावरण महाराष्ट्राच्या उत्तरेला असण्याची शक्यता आहे. पुन्हा नवीन डब्ल्यू डी उत्तर भारतात सक्रिय होईल, परंतु फारसा तो प्रभावी नाही आहे. मात्र नऊ तारखेनंतर येणारा डब्ल्यू डी थोडा अधिक प्रभावी असण्याची शक्यता आहे. दहा तारखेला त्याचा प्रभाव हा दिल्ली, उत्तर पूर्व राजस्थान आणि उत्तर मध्य प्रदेश या ठिकाणी पुन्हा एकदा वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. साधारणपणे अकरा बारा तारखेला याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो की महाराष्ट्रात थोडी उत्तर महाराष्ट्र, पूर्व विदर्भ अशी थंडी आहे, परंतु तिचा प्रभाव कमी अधिक होतोय.
आपण अगदी दूरवरचा अंदाज जरी बघितला तरी महाराष्ट्रामध्ये थंडीसाठी अनुकूल वातावरण थोडं दहा अकरा तारखेला उत्तर महाराष्ट्रामध्ये आहे, परंतु तेही बारा तारखेला पुन्हा कमी होणार आहे. त्यामुळे तशी फारशी थंडी नाही आहे महाराष्ट्रामध्ये आता, परंतु आपल्याला सकाळी जी थंडी जाणवते ही साधारणपणे फेब्रुवारीच्या संपूर्ण कालावधीमध्ये जाणवेल. परंतु दुपारचं तापमान, अगदी सकाळचं तापमान हे सरासरीच्या खूपच वरती असणार आहे. E C M W F मॉडेलने तसं एकत्रित अंदाज आपण बघितला तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज दिलेला नाही आहे. थोडं मध्य प्रदेशच्या उत्तरेकडील भागामध्ये, पूर्व राजस्थानमध्ये आणि उत्तरेकडे पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. बंगालच्या उपसागरादरम्यानच्या काळात वातावरण तयार होईल. श्रीलंका, तमिळनाडू, केरळ याच्या थोडं दक्षिणी भागात त्याचा प्रभाव देखील असणार आहे. हेच वातावरण आपण जेव्हा जी एफ एस मॉडेलनुसार बघतो तेव्हा आपल्याला स्पष्टपणे जाणवते की थोडीफार ढगाळ परिस्थिती अधिक आहे असा या मॉडेलचा अंदाज आहे. मात्र पावसाचा अंदाज जी एफ एसनेही नाकारला आहे. ई सी एम डब्ल्यू एफचंच ए I F S model आहे ज्याचा अंदाज आपण बऱ्याचदा देत असतो, परंतु या अंदाजामध्ये देखील आपल्याला फारसा प्रभाव दिसत नाही आहे. त्यामुळे बऱ्याच मॉडेलने आपल्याला उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्र असा पावसाचा अंदाज दाखवलेला होता, परंतु हा अंदाज बदलतोय. या अंदाजाची सुरुवातच आपण आयकॉन मॉडेलने करणार आहोत, ज्या मॉडेलने महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाऊस दाखवलेला होता, परंतु या मॉडेलने देखील पावसाचा अंदाज मागे घेतला आहे. आपण जी एफ एस मॉडेलचा जरी अंदाज बघितला तरी महाराष्ट्रात पावसाचा अंदाज दाखवण्यात आलेला नाही. सर्वात शेवटी आपण जेव्हा अंदाज E C M W F मॉडेलचा बघतो तेव्हा E C M model E C M W F मॉडेलने जे अंदाज दिलेले आहेत तेच अंदाज आता पुन्हा एकदा आयकॉन आणि जी एफ एस मॉडेलने सुद्धा दिले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील E C M W F मॉडेलचा अंदाजच शेवटी अंतिम ठरलेला आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो तर उद्या देखील महाराष्ट्रात तुरळक ढगाळ परिस्थिती असणार आहे. चार तारखेला देखील तुरळक ढगाळ परिस्थिती आहे, पाऊस नाही. जवळपास पाच सहा तारखेपासून पुढे जवळजवळ दहा तारखेपर्यंत ढगाळ परिस्थिती देखील कमी होणार आहे. मात्र अकरा तारखेला पुन्हा ढगाळ परिस्थिती वाढणार आहे. ही ढगाळ परिस्थिती बारा तारखेलाही जाणवेल महाराष्ट्रामध्ये. ही ढगाळ परिस्थिती तेरा तारखेलाही असणार आहे. चौदाला संमिश्र वातावरण आहे. पंधराला मात्र ढगाळ परिस्थिती कमी होते. सोळा सतराला देखील ढगाळ परिस्थिती कमी राहण्याची शक्यता आहे. उद्या जी एफ एस मॉडेलने थोडं अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक या भागात अधिक ढगाळ परिस्थिती दाखवली आहे. ही ढगाळ परिस्थिती पाच तारखेलाही असणार आहे. ही ढगाळ परिस्थिती चार तारखेला देखील असणार आहे. म्हणजे जी एफ एस मॉडेलने तीन तारखेपासून सहा तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात अधिक ढगाळ परिस्थिती राहण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.